नमस्कार, Navgan seeds Beed या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मैको सीड्स कंपनीनं एक नवीन पंपकिनची म्हणजे काशीफळची एक नवीन व्हरायटी आणलेली आहे. त्याचं नाव आहे बलराज. तर ह्या व्हरायटीचं काय वैशिष्ट्य आहे, किती दिवसात निघते, याबद्दल आपण कंपनीचे प्रतिनिधी मिस्टर जाधव साहेब आपल्या बीडच्या Navgan सीड्समध्ये आलेत. आपण त्यांना विचारू की ह्या व्हरायटीचे, नवीन व्हरायटीचे काय कॅरेक्टर आहेत आणि ती कशी परफॉर्म करते. तर नमस्कार सर, आपली मैको सीड्स कंपनीची सध्या ह्या वर्षी लॉन्चिंगची जी व्हरायटी आलेली आहे काशीफळची, तर त्याबद्दल सांगाल का आणि आपला परिचय द्या.
नमस्कार, मी Balasaheb Jadhav, territory manager, Marathwada. मी आपणास सांगू इच्छितो की मैको प्रायव्हेट लिमिटेड जालना ही कंपनी दरवर्षी नवीन वाण बाजारात आणत असते आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने ह्यावर्षी आम्ही एक pumpkin PU 05 Balraj या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध केलेले आहे. या जातीचं वैशिष्ट्य असं आहे, लागवडीनंतर 80 ते 85 दिवसामध्ये ह्या जातीचं फळ काढणे सुरुवात होतं आणि ह्या फळाचं साधारणतः जे वजन आहे 8 ते 10 किलो.
8 ते 10 किलो.
हो.
मार्केट कुठं सापडेल sir?
Market Mumbai Vashi market, local market Nanded, विशेषतः कर्नाटकामध्ये वगैरे याला मागणी जास्त असते.
जास्त असते, बरं. आणि ह्याच्या अगोदर आपण पंपकिनमध्ये मैको कंपनी खूप स्ट्रॉंग आहे, तर मग त्या जुन्या व्हरायटीत आणि ह्या नवीन व्हरायटीमध्ये काय फरक आहे विशेष?
हा, तर काय होतं, दिवसेंदिवस दरवर्षी शेतकऱ्यांचे एक मार्केटमध्ये नवीन वाण येतात. त्या अनुषंगाने अगोदर आमच्याकडे जे होतं ते गोलाकार असायचं होतं, MPH1, आणि <coughs> लोकांची एक डिमांड होती का तुम्ही एक लंब गोलाकार साईज मार्केटमध्ये इतर कंपनी जे बाजारात आले त्या हिशोबाने द्या.
हां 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 okay. लंबगोल आणा.
तर त्या अनुषंगाने आम्ही हे जे नवीन आले बलराज हे नवीन विकसित केलं आहे.
हां, लॉन्च केलेले.
हे दिसायला आकर्षक आहे आणि याचं टिकाऊपणा अत्यंत चांगला आहे.
याच्यावर विशेष प्रामुख्याने कुठले रोग येतात बरं?
याच्यावरती विशेष करपा, डावणी मिल्ड्यू याचं प्रमाण थोडं जास्त असतं, पण बलराज हे असं वाण मैकोने दिलेलं आहे, याच्यामध्ये रोगाचा प्रादुर्भाव अत्यंत कमी आहे, दिसायला फळ आकर्षक आहे आणि याचं टिकाऊ जे आहे म्हणजे फळ काढणीनंतर कमीत कमी 5 ते 6 महिने तुम्ही स्टोरेज करून ठेवू शकता.
हां, बरं बरं. ओके ओके ओके, चालते सर, चालते.
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नवीन जे वाण आलेले आहे मैकोचं ते लागवड करून कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घ्यावं अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो.
ओके सर, धन्यवाद.